गाणी मंजुळ मैनेची शिळ घुमते पानात, बाप शोधतो सुखाला किती हिरव्या रानात. घास शिळाच पोटात तूप साखरेचा भास, राजा भासतो भासतो काळ्या ढेकळाचा दास. मनी फुटते अंकुर धान करी लव लव, मोती दिसती पानावर जव सांडत यदव. झरा खळ खळा वाही आड काठो काठ पाणी, मोट चालली चालली किती किती आबादानी. माय चालते झरझर येळ पारगाची झाली, उभा बांधावर बाप लाली गालावर आली. जरी फाटका सदरा दिसे राजबिंडा बाप, भोग सरता सरेना सुख मनात अमाप. गाठी लुगड्याले किती माय हसते मारून, हर्ष रानात मनात अंग अंग शहारून. स्वप्न भर जरी सारे जरी फटका संसार, हात हातात माईच्या बाप देतो या आधार.